श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज साक्षात देव स्वर्गातून तुझ्याशी बोलायला आले आहेत. बाळा, तुझ्याकडे 10 मिनिटे आहेत का? जर असतील आणि माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर पुढील 10 मिनिटे हा संदेश मनपूर्वक आणि श्रद्धापूर्वक ऐक. काही क्षणातच तुझ्या आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, तुझी मोठी इच्छा पूर्ण होण्याचा काळ जवळ येत आहे. जर तू पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकलात तर मी तुला ते आशीर्वाद प्रदान करून तुझे जीवन समृद्ध आणि चमत्काराच्या आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितो. तू जर त्यासाठी सज्ज असशील तर बाळा, माझे आशीर्वाद स्वीकार कर. या रात्रीतून तुझ्यासाठी ते घडू लागेल जे तुला हवे आहे. तू त्याची मागणी वारंवार माझ्याकडे करत आहेस. स्वामींच्या पराक्रमी हाताखाली तुम्ही तुमच्या जीवनाच्या समृद्धीसाठी, आशीर्वादांसाठी प्रार्थना करत आहात. ती सर्व काही स्वामीदेव ऐकत आहेत आणि त्याचे उत्तर देखील तुम्हाला या संदेशातून प्राप्त होईल. जर तुमच्या इच्छा आहेत तर त्या अपुऱ्या राहणार नाहीत, कारण देव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्या पुढे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा स्वामींना प्रगट करा. त्यासाठी देवाकडे, स्वामीकडे प्रार्थना करा. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश ऊर्जेने भरलेला ऐकत आहे त्याच्या आयुष्यात ते चमत्कार घडणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या विचार क्षमतेच्याही पलीकडे माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहेत. जर तू या रात्रीतून ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छितोस तर होय म्हणून टाईप कर आणि आपले आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज हो. बाळा, मी तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहे. जर तुला काही काळजी वाटत आहे, तुला काही भय वाटत आहे तर ते सर्व काही आताच या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण काळजीमुक्त करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने परिपूर्ण असलेला संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या जीवनातील तो अंधार दूर करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. माझे देवदूत तुझ्या दिशेने ते सर्व काही घेऊन येत आहे.
धनलक्ष्मी स्वतः तुमच्याकडे येईल, कारण तुम्हाला इथून पुढे काही काळातच मोठा आर्थिक चमत्कार तुम्ही आकर्षित करणार आहात. काही संकेत जे तुम्हाला प्राप्त होतील ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहेत. देवांची लीला तुम्हाला समजण्याच्याही पलीकडे आहे. कधी कधी फक्त शांत राहा आणि येणारे आशीर्वाद प्राप्त करा, यातच तुमच्यासाठी कल्याण दडलेले आहे. काय, कुठून, कसे आणि कधी होणार आहे याची चिंता तुम्ही करू नका, कारण तुमचा चिंता करणारा देव तुमच्यासमोर उपस्थित आहे. जर या रात्रीतून हे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे, तुम्हाला यावर अधिकार प्राप्त करायचा आहे, तर होय देवा, मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील महिना येण्या अगोदर तुमच्यासाठी असे काही शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होतील की येणारा पुढील महिना तुम्हाला भरीव आणि आर्थिक मदत देणारा असेल. तुमच्या जीवनातील ज्या ज्या जागा रिकाम्या आहेत, ज्या ज्या रिक्त आहेत, त्या त्या ठिकाणी तुम्हाला आनंदाचे क्षण, खूप उत्साह आणि खूप काही देण्यात येईल. ते परमेश्वराकडून तुम्हाला भेट म्हणून देण्यात येईल. जर तुम्ही या क्षणाला देखील तत्पर असाल तर हे आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करत आहेत. देव आणि देवांचे आशीर्वाद तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तयार केल्या जात आहे असे तुम्हाला वचनात सांगू इच्छितात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे तुला निरंतर प्राप्त होऊन तुझे सुख समृद्धी वाढवणारे आहे आणि तुझ्या चिंता क्लेश हरण करणारे आहे. ज्यांच्या घरात ते वारंवार क्लेश होत आहे, आता त्यांच्या घरातून ते लक्ष्मीचे आगमन होणार आहे. त्यामुळे त्यांच्या चिंता नष्ट होऊन, त्यांचे क्लेश नष्ट होऊन त्यांना आता लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. धनाचे आगमन त्यांच्या घरात पूर्णपणे आनंद पसरवणारे असेल. देव म्हणतात, बाळा, गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुधारल्या जात आहे, तेव्हा येणारे आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार कर. तू केलेल्या काही कर्मांमुळे तू हे सर्व काही प्राप्त करत आहे. देव तुझ्या चिंता नष्ट करू इच्छितात. जर तुम्ही देवांच्या संदेशांवर, पवित्र ऊर्जांवर विश्वास ठेवत असाल, करत असाल, तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील, तुमच्या पुण्याचे साठे वाढतील, तेव्हा नक्कीच शेअर करायला विसरू नका.
तुम्ही जर स्वामींवर प्रेम करत असाल, संपूर्ण विश्वास करत असाल की तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करतील, तुमच्याकडे ते अद्भुत चमत्कार घडायला लागतील, तर आत्ताच हा संदेश लाईक करा. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचा अनुभव तुम्ही काही काळातच घेणार आहात, कारण देव तुमच्यासाठी अशा शुद्ध ऊर्जा, पवित्र ऊर्जा पाठवू इच्छितात. जर तुम्ही त्या स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय म्हणून टाईप करा आणि त्या ऊर्जांमध्ये आनंदी राहा, उत्साही राहा आणि प्रगतिवान दिशेने वाटचाल करायला सज्ज राहा. देवांच्या ऊर्जा ह्या तुमच्यासाठी प्रकाशमान ठरणार आहेत, कारण तुमच्या आयुष्यातील तो अंधार, त्या काळ्या रात्री आणि जे काही तुम्हाला त्रास आहेत ते सर्व काही संपवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन स्वामी तुमच्या आयुष्यात तो चमत्कार करू इच्छितात. जर तुम्ही हे सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तत्पर असाल तर या रात्रीत तुमचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. देवांची ऊर्जा अफाट अनंत आहे. तो तुम्ही आशीर्वाद प्राप्त करावा असे वाटत असेल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान जर तुम्ही लिहिलेत तर देवाची अनंत कृपा तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला ते अनुभव येऊ लागतील. जर ते अनुभव करण्यासाठी तुम्ही तत्पर असाल, स्वामींचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तुम्ही तत्पर असाल तर काही क्षणात देखील स्वामींचे चमत्कार आणि स्वामींच्या अद्भुत लीला तुम्ही अनुभवू शकाल. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.